नमस्कार मित्रो हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. nuksan bharpai दोन हजार तेवीस चोवीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातील माहिती मित्रो हो शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही nuksan bharpai जमा होणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती मित्र हो पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, आंबिया बहारमधील nuksan bharpai शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार या संदर्भातील माहिती शासनाच्या या अधिकृत वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, आंबिया बहार दोन हजार तेवीस चोवीस हंगामासाठी आत्तापर्यंत निर्धारित झालेली आठशे चौदा कोटी रुपये नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा कंपनीमार्फत लवकरच जमा करण्यात येईल, अशी माहिती कृषी आयुक्त कार्यालयाने दिली आहे. फळपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत होईल. या हेतूने राज्यात हवामान आधारित फळपीक विमा योजना राबवण्यात येते. कमी जास्त पाऊस, कमी जास्त तापमान, आर्द्रता, वेगाचे वारे, अवकाळी पाऊस, गारपीट अशा विविध हवामान धोक्यामुळे फळपिकांच्या उत्पादनावर विपरीत परिणाम होऊन शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. या बाबींचा विचार करून राज्यात आंबिया बहारमध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी, पपई या नऊ फळपिकांसाठी महसूल मंडळ स्तरावर ही योजना राबवण्यात येते. हवामान केंद्राच्या नोंदीनुसार नुकसान भरपाईची रक्कम निर्धारित केली जाते. यात पस्तीस टक्केपर्यंत एकूण विमा हप्ता असल्यास शेतकरी विमा संरक्षित रकमेच्या साधारण पाच टक्के व उर्वरित विमा हप्ता केंद्र व राज्य सरकार अनुदान म्हणून भरत असते. पस्तीस टक्के पुढील विमा हप्ता असेल तर वाढीव विमा हप्त्यात शेतकऱ्यांचा वाढीव वाटा पन्नास टक्के असतो. आंबिया बहार दोन हजार तेवीस चोवीसमधील राज्य शासनाची एकूण विमा हप्ता रुपये तीनशे नव्वद कोटी होता. त्यापैकी प्रलंबित विमा हप्ता अनुदान रुपये तीनशे चौवेचाळीस कोटी हे शासनाने मंजूर केले असून ते विमा कंपनीला दिल्यानंतर केंद्र शासनाचे दुसरा अनुदान विमा कंपन्यांना प्राप्त होईल व या आंबिया दोन हजार तेवीस चोवीस हंगामासाठी आत्तापर्यंत निर्धारित झालेले nuksan bharpai रुपये आठशे चौदा कोटी ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा कंपनीमार्फत जमा करण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्र हो, आंबिया बहार दोन हजार तेवीस चोवीसचा फळपीक विमा ज्या शेतकऱ्यांनी काढलेला होता, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा जमा झालेला नाही, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा फळपीक विमा लवकरच जमा केला जाणार आहे, अशा प्रकारची माहिती कृषी विभागातर्फे देण्यात आलेली आहे. तर ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.